पश्चिम बंगालमध्ये सतरा जूनला एक मोठा रेल्वे अपघात घडला. उभ्या असलेल्या कंचनजंगा एक्सप्रेसला एका मालगाडीनं मागून धडक दिली. या घटनेनंतर रेल्वेच्या मागील तीन बोगींचं मोठं नुकसान झालं. या अपघातात आतापर्यंत पाच प्रवाशांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे, तर अनेक जण जखमी झाल्याचंही सांगण्यात येतंय. अशात रेल्वेच्या सुरक्षेवरून प्रश्न निर्माण होत आहेत आणि त्यामुळे रेल्वे मंत्री Ashwini Vaishnaw वादाच्या भोवऱ्यात सापडलेत. दरम्यान रेल्वे अपघात होण्यात एक महत्त्वपूर्ण कारण असतं ते म्हणजे सिग्नलची योग्य माहिती न मिळणं. भारतीय रेल्वे जगातील सर्वात मोठ्या रेल्वे नेटवर्कपैकी एक. सुरक्षित रेल्वे वाहतुकीसाठी अनेक तंत्रज्ञान आणि नियम वापरते. रेल्वेचे सुरक्षित संचालन ही एक मोठी जबाबदारी आहे, कारण एक छोटीशी चूकही अनेकांचे प्राण घेऊ शकते. सिग्नल त्यांच्या ऑपरेशनमध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका बजावते. एवढंच नाही तर रेल्वेमध्ये अनेक प्रकारचे सिग्नल आहेत, त्यापैकी आज आपण पाहणार आहोत रेल्वेच्या कॉलिंग ऑन सिग्नलबद्दल. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. सिग्नलचं एक महत्त्वाचं तंत्रज्ञान म्हणजे कॉलिंग ऑन सिग्नल. हे सिग्नल रेल्वेच्या सुरक्षित आणि सुव्यवस्थित चालवण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावते. आता कॉलिंग ऑन सिग्नल म्हणजे नेमकं काय? तर कॉलिंग ऑन सिग्नल हे एक दृश्य संकेत आहे जे ट्रेनला विशिष्ट मार्गावरती किंवा प्लॅटफॉर्मवर प्रवेश करण्याची परवानगी देतं. हे सिग्नल सामान्यतः प्लॅटफॉर्मच्या सुरुवातीला किंवा शेवटी लावलं जातं आणि त्यात सी अक्षर असलेला काळा पट्टा आणि पिवळ्या एल ई डी दिवा असलेला पांढरा पट्टा असतो. आता कॉलिंग ऑन सिग्नल कधी वापरलं जातं? पहिलं म्हणजे ट्रेनला प्लॅटफॉर्मवर आणण्यासाठी. जेव्हा ट्रेनला प्लॅटफॉर्मवर थांबवण्याची परवानगी दिली जाते तेव्हा कॉलिंग ऑन सिग्नल लावला जातो. हे सिग्नल लोको पायलटला सूचित करतं की प्लॅटफॉर्म रिकामा आहे आणि ट्रेन पुढे सरकवू शकते. दुसरं म्हणजे लोकोमोटिव्ह किंवा कोच जोडण्यासाठी. जर ट्रेनच्या दुसऱ्या लोकोमोटिव्हशी जोडणं आवश्यक असेल किंवा ट्रेनमध्ये अतिरिक्त कोच जोडणे आवश्यक असेल तेव्हा हे सिग्नल वापरलं जातं. तिसरं म्हणजे ट्रेनचा वेग कमी करण्यासाठी. कधी कधी ट्रेनचा वेग कमी करण्यासाठी आणि पुढे जाण्यापूर्वी थांबवण्यासाठी लोको पायलटला सूचित करण्यासाठी कॉलिंग ऑन सिग्नलला पिवळा दिवा वापरला जातो. आता कॉलिंग ऑन सिग्नल वापरताना काय लक्षात ठेवलं पाहिजे? मुख्य सिग्नल आणि कॉलिंग सिग्नल कधीही एकाच वेळी दाखवू नयेत, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कॉलिंग ऑन सिग्नल मिळाल्यावरती लोको पायलटनं ट्रेनचा वेग मंद गतीने वाढवावा. हे सिग्नल केवळ अधिकृत रेल्वे कर्मचाऱ्यांद्वारेच वापरलं पाहिजे आणि कॉलिंग सिग्नल हे भारतीय रेल्वेच्या सुरक्षित आणि कार्यक्षम चालवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. हे सिग्नल योग्यरित्या समजून घेणं आणि वापरणं रेल्वे प्रवासाची सुरक्षा आणि सुव्यवस्था सुनिश्चित करतं. आणि तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.